Kalyan पश्चिमेतील गौरीपाडा परिसरात साईबाबा मंदिर ते भारतीय इंग्लिश स्कूल या मार्गावरील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. रस्त्यावर सर्वत्र चिखल आणि अस्वच्छतेचं साम्राज्य पसरले असून दोन शाळातील अकराशे विद्यार्थ्यांना दररोज चिखलातून पायपीट करावी लागते. या त्रासामुळे पालकात प्रचंड नाराजी पसरली आहे. सोळा जुलै रोजी पालक व विद्यार्थ्यांनी आंदोलन करून रस्ता दुरुस्तीची मागणी केली होती. त्यावेळी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याचं आश्वासन देत चर्चा करण्यासाठी वेळ देण्याचं वचन दिलं होतं. मात्र तीन आठवडे उलटूनही पालिकेकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. आज पुन्हा एकदा मनसे आक्रमक झाले असून जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो विद्यार्थी, पालक आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. सकाळी अकरा वाजता केडीएमसीचे उपायुक्त बोरकर यांच्यासोबत बैठक ठरली होती. मात्र ते हजर न राहिल्याने आंदोलन पेटलं. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी पालिकेचा निषेध व्यक्त करत जोपर्यंत विद्यार्थ्यांना त्यांचा हक्काचा रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. यासाठी आम्हाला अधिकाऱ्यांना मारण्याची वेळ आली तरी आम्ही मारू, पण हा रस्ता मोकळा करूनच राहू. या इशाऱ्यानंतर परिस्थिती अधिक गंभीर झाली असून पालिकेची पुढील पावलं काय असतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
माझं नाव आर्णे गुणाजी प्रभुलकर आहे. मी आंदोलन याच्यामुळे करतो कारण की आम्हाला मध्ये हल्ली आमचं ते रस हा तो रस्ता बंद केला होता म्हणून आम्हाला घुमून फिरून जायचं होतं. त्याच्यामुळे एकदा मी पडलो पण लागलो पण होतो मला, त्याच्यामुळे आम्ही आंदोलन करतो कारण की आम्हाला ते घुमून जायला लागतं आणि ते रस्ता बंद करून टाकतात आणि ते खड्डे खूप आहे आणि एकदा मी पडलो पण जोरात. हक्काचा रस्ता पाहिजे म्हणून.
नंदी मंदार पाखरे आहे. तर आम्हाला रोज स्कूलला जायचं असतं, तर आम्हाला पूर्ण घुमून जायला लागतं आणि खूप त्रास होतो. खड्डे तिथं पूर्ण चिखल चिखल, पूर्ण पाय भरतात. तर आमची ही कृपा आहे, तुम्ही प्लीज रस्ता चालू करा. बस, thank you.
माझं नाव रिया रवींद्र गायकवाड आहे. आम्ही इथे आज आंदोलन करायला आलेलो आहोत, कारण की आमचा जो रस्ता आहे शाळेला जायचा तो पूर्ण खराब झालेला आहे. पावसामुळे चिखल होऊन जातं आणि आम्हाला तिथे नीट चालताही येत नाही. म्हणून आमची मागणी फक्त हीच आहे की चांगले रस्ता बनवून द्या आम्हाला, ज्यामुळे आम्हाला शाळेमध्ये जायला जास्त कठीण नाही होणार.
माझे नाव काजल राजेश गोंड आहे. अ, मैं यहाँ पे इस हम लोग यहाँ पे इसलिए आए ताकि जो हमारा दो स्कूल के रास्ते आने जाने के लिए, अगर वो बंद हो जाएंगे तो हम कहाँ से आए जाएंगे। एक तो स्कूल छूटने के बाद हम लोग जब जाते हैं तो बड़े बड़ी गाड़ियाँ वहाँ पे आती हैं, जिसकी वजह से और यहाँ पे जाम हो जाते हैं। और एक हफ्ते पहले दो बच्चे वहाँ पे गिर गए थे स्कूल से आते समय। तो हम लोग मैं मेरी यही राय है कि स्कूल का जो रास्ता है जल्द से जल्द मरम्मत उसकी करवाई जाए।
मागच्या सोळा तारखेला आम्ही एक आंदोलन केलं होतं की इथं जो प्रायव्हेट विकासक आहे त्यांनी दोन्ही साईडनं शाळेत येण्या जाण्या रस्ते बंद केले होते. त्यावेळी आंदोलन केल्यानंतर त्या विकासकांनी दोन्ही दरवाजे उघडले, पण गेंड्याच्या कातडीचे महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला आले आणि सांगितलं की तुर्तास हे स्थगित करा, याच्यानंतर मंगळवारी आपण सविस्तर चर्चा करू सविस्तर चर्चा करू. पण एक मंगळवार गेला, दोन मंगळवार, तीन मंगळवार गेले, पण ह्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला ह्या ह्या चिमुकल्या ह्या विद्यार्थ्याची आठवण आलेली नाही. मग त्यांना आज आठवण पुन्हा आठवण देण्यासाठी आज आम्ही आंदोलनाचा पावित्र्य उचलला होता. तो बोरकर साहेबांनी आम्हाला अकराची वेळ दिली होती, वॉर्ड ऑफिसरने सुद्धा, पण अकरा वाजता आम्ही त्या ऑफिसमध्ये जाऊन बसलो, पण अकरा पावणे बारा वाजेपर्यंत एकही अधिकारी आला नाही. मग आम्ही इथं आलो. जर त्यांना गरज नसेल तर त्यांना वाटत असेल की आमच्यामुळं काही होऊ शकत नाही, पण Maharashtra नवनिर्माण सेना ठाम आहे. ह्या ह्या शाळा भारतीय विद्यार्थी स्कूल आणि पोटे शाळेला रस्ता ओपन करून दिल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. भले त्या अधिकाऱ्यांना मारायची वेळ आली तरी चालेल, आम्ही मारू, पण ह्या विद्यार्थ्यांना आम्ही त्यांच्या हक्काचा रस्ता आम्ही मिळवून देऊ.
Bureau report, Janshakti, Kalyan.